मराठी हॉटस्पॉट. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.
अभंगाला सुरुवात करण्यापूर्वी थोडासा परिहार द्यायचा तो असा. आज या ठिकाणी कैलासवासी हेमीबाई आप्पा राठोड या आईंना आपल्यातून जाऊन आज या ठिकाणी एक वर्ष पूर्ण झालेलं आहे आणि त्यांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्ताने आज या ठिकाणी जो काही कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित केला, आईंच्या पश्चात त्यांचे 2 मुलं आणि 5 मुली, आमचे आदरणीय साहेबराव आप्पा राठोड आणि त्यांच्या सौभाग्यवती सुमनबाई साहेबराव राठोड या दोनही दाम्पत्याच्या वतीनं म्हणजे आपल्या आईच्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने आमच्या साहेबराव दादांनी एवढा मोठा हा कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित केला. खरंच म्हणजे एक बोलताना आनंद वाटतो की सध्या आपण वातावरण जर बघितलं तर सध्या सगळीकडे कीर्तन भजन बंद आहेत, पण ज्या माणसाला या कार्यक्रमातला आनंद आहे तो माणूस हा कार्यक्रम केल्याशिवाय राहत नाही. आणि खरंच याच्यातून या दादांना आपल्या आईविषयी किती प्रेम आहे हे प्रेम या कार्यक्रमातून प्रगट झालेलं आहे. आणि म्हणून आमच्या साहेबराव दादांचे त्यांच्या सौभाग्यवती पत्नी सुमनताई यांचे या ठिकाणी मनपूर्वक आभार मानते. त्यानंतर आजची जी काही कीर्तनरूपी सेवा आदरणीय हरिभक्त परायण शिवशाहीर विधान सम्राट रामेश्वर महाराज मगर यांच्या विनंतीला मान देऊन यांच्या संपूर्ण नियोजनाने ही सेवा हे पुष्प गुंफण्याकरता माझ्याकडे आलं. आणि खरंच मी महाराजांना म्हटलं की तुम्ही महाराज आहे, तुम्हाला सांगण्याची गरज नाही, गायक वादक टाळकरी सिस्टीम एक नंबर ठेवा महाराज, सगळंच एक नंबर ठेवल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. म्हणजे निश्चितच एक चांगल्या प्रकारचे नियोजन त्यांनी केलं. त्याच्यानंतर हा कार्यक्रम करण्याकरता आमच्या आदरणीय भागीनाथ भाऊ राठोड यांचा देखील खूप मोठा याच्यामध्ये वाटा आहे, त्यांचे देखील या ठिकाणी मनपूर्वक आभार मानते. तसेच माझे गुरुवर्य आदरणीय हरिभक्त परायण विठ्ठल महाराज वाकचौरे यांच्या गुरुकृपेने माझे वडील कैलासवासी भानुदास महाराज गजे यांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करून संत मंडळी, वारकरी मंडळी, महाराज मंडळी, श्रोते मंडळी या सर्वांच्या चरणी नतमस्तक होऊन कीर्तनरूपी सेवेला सुरुवात करते. मस्तक हे पायावरी वारकरी संताच्या प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग संत सम्राट वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे वारकरी संप्रदायाचे कळस विश्ववंदनीय श्रीमंत तुकोबारायांचा चार चरणाचा उपदेशपर प्रकरणातला तुमच्या आमच्या सर्वांच्या परिचयाचा असणारा गोड असा अभंग आजच्या या कीर्तनरूपी सेवेकरता निवडला. विठाल विठाल.
आलिया भोगासी असावे सादर, देवावरी भार घालोनिया. तर या अभंगाद्वारे जगद्गुरु तुकोबाराय तुम्हाला आम्हाला प्रत्येकाला उपदेश करतात. उपदेश करताना तुकोबाराय म्हणतात, बाबांनो, माणूस जन्माला आला की त्याच्या पाठीमागे त्यानं केलेला भोग हा त्याच्या पाठीमागे येत असतो. कारण नीट ऐका, माणसाच्या जन्माला कारणच तीन आहेत. पहिलं म्हणजे जन्माला कारण आपली वासना, जन्म घेणे लागे
त्याला काढून टाक, काढून टाक त्याला.
वासनेच्या संगे, नाही का. दुसरा जन्माला कारण म्हणजे काय? आपलं पाप. आणि तिसरा जन्माला कारण काय? आपलं कर्म. अगा कर्मी जे उरावे ते तेही सुख दुःखी फळावे, आणि तया ते भोगावया यावे देहाई का, नाही का. आलिया भोगासी असावे सादर, भोग भोगण्याकरता देहा एका. म्हणजे एकट्या माणसाला कुठलाही भोग हा त्या ठिकाणी भोगावा लागतो. संसार करत असताना एखाद्या माणसाला जर दुःख झालं तर शेजारचा माणूस म्हणतो का तू रडू नको, हवं तर तुझं दुःख मला दे, असं म्हणतो का? नाही. कारण जन्माला आल्यानंतर ज्याचं त्याचं कर्म, ज्याचा त्याचा भोग हा ज्याला त्याला भोगावा लागणार आहे. आपलं कर्म भोगण्याकरता दुसरा माणूस कुठलाही त्या ठिकाणी येणार नाही. आणि ज्याप्रमाणे आपण कर्म करू, मग ते कर्म सुखरूपी असेल वा ते कर्म दुःखरूपी असेल, ज्याप्रमाणे कर्म केलं, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. ज्याप्रमाणे कर्म केलं त्याप्रमाणे भगवान परमात्मा तुम्हाला आम्हाला प्रत्येकाला फळ देणार. मग तुकोबाराय म्हणतात, या मृत्यूलोकाचा नियम असा आहे, माणूस जन्माला आला की त्याचा मृत्यू हा देखील ठरलेला आहे. जातस्य ध्रुवा मृत्यू आणि ध्रुव जन्म मृत्यू सज, म्हणजे जन्माबरोबर मरण आणि मरणाबरोबर पुन्हा एकदा जन्म, ही मरणाची परंपरा अखंडित आणि अबाधितपणे चालू राहणार आहे. ज्ञानोबाराय म्हणतात, तो काळ एखाद्या तरुणावर काय, एखाद्या बालकावर काय, परंतु ज्याने कधीही जग पाहिले अशा मातेच्या उदरामध्ये असणाऱ्या एखाद्या कवळ्या बालकावर देखील झडप घालतो. येथ मंगळाची अंकुरी सवेच मंगळाची पडेल पारी, मृत्यू मातेची उदर कुहनी गर्भू गिवसी. एखाद्या मातेच्या उदरामध्ये असणारं बाळ का ज्या बाळाचं जगाशी काही संबंध नाही, ज्याला काही पाप पुण्य कळत नाही, अशा मातेच्या उदरामध्ये असणाऱ्या एखाद्या कवळ्या बालकावर देखील तो काळ झडप घालतो. म्हणून मरणाचा निश्चित नियम नाही. पण तुम्ही आम्ही मरणाला फार घाबरतो. मरणाची आठवण काढली तरी माणसाला दुःख वाटतं. बसल्या बसल्या बोलता बोलता दोघांचं भांडण झालं. एक जण म्हटलं, अरे जा तू तिकडेच मर. दुसरा म्हटला, काय रे तुम्हाला मर म्हणतो, मी काय तुझ्या बापाच्या घरी खातो म्हणता ना. म्हणजे मरणाची नुसती आठवण काढली तरी आपल्याला दुःख होतं, आणि एखादा माणूस मेला तरी आपण रडतो. पण संत महात्मे म्हणतात, तुम्ही सगळे लोक मरणाला घाबरता, पण आम्ही आमच्या मरणाचं काय केलं? मरण माझे मरणी गेले हो गेले, मरण माझे मरणी गेले, मरण माझे मरुणी गेले हो गेले, मरण माझे मरुणी गेले,
मरण माझे मरून गेले, मरण माझे मरून गेले,
गेले, मरण माझे मरुणी गेले.
मरण माझे मरून गेले, मरण माझे मरून गेले, मरण माझे मरून गेले, गेले, मरण माझे मरून गेले.
मज केले अमर अमर, मज केले अमर,
मज गेले, मज गेले
मज केले अमर अमर, मज केले अमर, मरण माझे मरुणी गेले हो गेले, मरण माझे मरुणी गेले, मरण माझे मरुणी गेले हो गेले, मरण माझे मरुणी गेले.
मरण माझे मरून गेले, मरण माझे मरून गेले, मरण माझे मरून गेले, मरण माझे मरून गेले. वा वा वा, क्या बात.
संत महात्मे म्हणतात मरण माझे मरुणी गेले, मज केले अमर, नाही का, आपुले मरण पाहिले म्या डोळा, तो हा सुख सोहळा अनुपम्य.
तो झाला अनुपम्य.
संत महात्मे म्हणतात आम्ही आमचं मरण आमच्या डोळ्यांनी पाहिलं, तो आनंदाचा सुखाचा सोहळा आम्ही काय वर्णन करू. संत महात्म्यांनी दुःखी मरणाचं रूपांतर सुखामध्ये केलं. पण या उलट तुम्ही आम्ही प्रत्येक मनुष्य मरणाला किती घाबरतो. एका गावात एक मनुष्य, त्यानं विचार केला, म्हटला बाबा किती संसार केला, किती प्रपंच केला, हातामध्ये काय पैसा टिकत नाही, त्यापेक्षा म्हटला जातो आणि एखाद्या ठिकाणी जीवच देतो. बरं जीवही असा द्यायचा एका फटक्यात माणसाचा जीव गेला पाहिजे. त्याच्या लक्षात आलं की अरे आपल्या गावाजवळून ट्रेन जाते, ट्रेन आली, तिच्या खाली जीव दिला की म्हटलं माणसाचा जीव जाणार. म्हणून तो मनुष्य संसाराला फार कंटाळला. रागाच्या भरामध्ये सकाळी सकाळी उठला, रागा रागाने ट्रेन खाली जीव द्यायला चालला. आता ट्रेन खाली जीव द्यायला चालला, पण बरोबर जेवणाचा डब्बा घेऊन गेला. चालला कुठे? जीव द्यायला. बरोबर जेवणाचा डब्बा घेऊन गेला आणि रुळाच्या मध्ये जाऊन बसला. एक जण म्हटला अरे बाबा असा रुळाच्या मध्ये का बसलास, ट्रेन आली अंगावर गेली तर मरशील ना. म्हटलं अरे बाबा मी मरायला चालू. तो म्हटला का रे तू मरायला आला आणि मग जवळ जेवणाचा डब्बा कशाला? तो म्हटला साहेब चुकून जर ट्रेन लेट झाली तर परत जेवायला. आलाय कुठे?
मरायला. तो मरायला आला पण पोटाची चिंता करतो. इतकं आपण आपल्या देहावर आपल्या जीवावर प्रेम करतो, पण उलट संत महात्मे काय म्हणतात, आपुले मरण पाहिले म्या डोळा, तो हा सुख सोहळा अनुपम्य. हा संत आणि माणसातला फरक आहे. म्हणून तुकोबारायांनी सांगितले, जन्माला आले ना मरण मात्र तुम्हाला चुकवता येणार नाही. मरण हे देवाधिकांना चुकलं नाही, तुमच्या आमच्यासारख्या सामान्य माणसाचं काय. 9 भी मर गए, 10 भी मर गए, मर गए 88, 33 कोटी देवता मर गए, पड़े काल के फांसी, यम का अजब तड़ा खाबे, तू क्या जाने लड़का बे. 33 कोटी देवता मर गए, रामकृष्ण ही आले गेले.
येथे नाही उरो आले अवतार, येथे नाही उरो आले अवतार,
येथे नाही उरो आले अवतार, येथे नाही उरो आले अवतार.
हेरत पामर जीवा किती,
हेरत पामर जीवा किती,
येथे नाही उरो आले अवतार, येथे नाही उरो आले अवतार,
येथे नाही उरो आले अवतार, येथे नाही उरो आले अवतार,
आले अवतार, आले अवतार.
येथे नाही उरो आले अवतार, एरते पामर जीव किती. अनेक अवतारी पुरुष आले, त्यांना देखील आपलं अवतार कार्य संपवावं लागलं आणि या मृत्यू लोकातून जावं लागलं. म्हणून तुकोबाराय म्हणतात, आलिया भोगासी असावे सादर. भोग आणि कर्म नावाची गोष्ट देवादिकांना चुकली नाही, त्या ठिकाणी तुमच्या आमच्यासारख्या सामान्य माणसाचं काही कर्म देता झाले, प्रयत्न करता काही न चाले. चौघे पुत्र दशरथा मृत्यू समयी एकही नव्हता. दशरथ राजाची देवासारखी चार मुलं, राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न, पण मरते समयी बापाला पाणी पाजायला एकही मुलगा शिल्लक राहिला नव्हता. दशरथ राजाचं कर्म, त्याचं कर्म कुठलं, तर एक दिवस दशरथ राजा जंगलामध्ये शिकार करण्याकरता गेला होता. दुपारचा टाइम झाला, पोटामध्ये अन्न पाण्याचा कणही नाही, एकही शिकार हातामध्ये भेटत नाही. दशरथ राजा कंटाळला. त्याने विचार केला की समोर पाण्याचा तलाव आहे, त्या तळ्यावर दुपारच्या टायमाला कुणीतरी प्राणी पाणी पिण्याकरता येणार आणि त्या पाण्याचा आवाज झाला का त्या दिशेने आपण बाण मारायचा. म्हणून दशरथ राजा अतिशय घनदाट जंगलामध्ये धनुष्यावर बाण लावून बसलेला असताना त्याच टायमाला श्रावण बाळ आपल्या आंधळ्या आई बापाला घेऊन काशी यात्रेला चालला होता. उन्हाळ्याचे दिवस होते. आई बापाची कावड एका झाडाखाली ठेवली. आई बापाने सांगितलं, बाळा अरे फार तहान लागली, जंगलातून कुठून तरी पिण्याकरता पाणी घेऊन ये. म्हणून श्रावण बाळाने आपल्या आई बापाची कावड खाली ठेवली, कमंडलू हातामध्ये घेतला आणि तो पाणी आणण्याकरता त्या ठिकाणी त्या तळ्यावर गेला.
लांबूनच त्यांना आपला कमंडलू पाण्यामध्ये बुडवला. शास्त्र असं सांगतं, कुठल्याही पाहुण्या माणसाला पाणी देताना आपल्या बोटाचं जे काही नख आहे त्या नखाचा स्पर्श पाण्याला होता कामा नाही, कारण आपल्या नखामध्ये जेवढं विष असतं तेवढं कशातच नसतं. आपण म्हणतो पाण्यासारखं पुण्य नाही, आणि एखाद्या आलेल्या पाहुण्याला पटकन जर काही बायकांना बरंच असं बोर्ड सगळं बोर्ड बुडून पाणी देतात, घ्या पाणी, पण पाप लागतं. काय म्हणतो आपण, पाण्यासारखं पुण्य नाही. बोट बुडून जर पाणी दिलं समोरच्या पाहुण्याला पाणी नाही, विष पाजल्याचं पाप लागतं. म्हणून पाणी देताना जरा सावध बघा. म्हणून पूर्वीच्या काळच्या साधूच्या कमंडलूला कडी असायची का, तर नखाचा स्पर्श पाण्याला होणे. लांबूनच कमंडलू पाण्यामध्ये बुडवला, पाण्याचा बुडबुड असा आवाज झाला. दशरथाला वाटला अरे नक्कीच कुणीतरी प्राणी पाणी पिण्याकरता आला. दशरथाने पुढचा मागचा विचार न करता डायरेक्ट बाण मारला. आई बापाला तहान लागली बाळ गेला पाण्याला, आई बापाला तहान लागली बाळ गेला पाण्याला. दशरथाने बाण मारिला श्रावण बाळाला, दशरथाने बाण मारिला श्रावण बाळाला.
दशरथाने बाण मारिला श्रावण बाळाला, दशरथाने बाण मारिला श्रावण बाळाला.
येरबा विठ्ठला,
ये बाळ विठ्ठला,
येरबा विठ्ठला, येरबा विठ्ठला, तू येरबा विठ्ठला, ओव्या गाऊ कौतुके तो येरबा विठ्ठला.
हे बाळ विठ्ठला, तू हे बाळ विठ्ठला, ओल्या गाव तू हे बाळ विठ्ठला.
आई बापाला तहान लागली बाळ गेला पाण्याला, दशरथाने बाण मारिला श्रावण बाळाला. नाही, पाण्याचा आवाज झाला. दशरथाला वाटला अरे नक्कीच कुणीतरी प्राणी पाणी पिण्याकरता आला. दशरथानं पुढचा मागचा विचार न करता बाण मारला. तोच बाण श्रावण बाळाच्या छातीमध्ये जाऊन लागला. श्रावण बाळ विव्हळला, खाली पडला. सराला तो धावून आला काळ, विव्हळला श्रावण बाळ. श्रावण बाळ विव्हळला, खाली पडला. दशरथाच्या लक्षात आलं की अरे माझ्या हातून कुठल्या तरी प्राण्याची शिकार न होता माणसाची शिकार झाली. पळत गेला, त्याला उचललं, त्याला सांगितलं मी दशरथ राजा आहे, तू कोण आहेस? त्यानं सांगितलं मी श्रावण बाळ आहे, माझ्या आई बाप आंधळे आहेत, त्यांचा मी एकुलता एक मुलगा आहे आणि त्यांना घेऊन मी काशी यात्रेला चाललो होतो, पण दशरथा तुम्हाला बाण मारलास, माझे प्राण घेतलेस, आता मी मरणार आहे, पण मरते समय माझी एकाच इच्छा पूर्ण कर, माझ्या तहानलेल्या आंधळ्या आई बापाला पाणी नेऊन दे. एवढाच वाक्य बोलला आणि श्रावण बाळाने आई बाबा करत करत त्या ठिकाणी आपला प्राण सोडला.
विचार करा, एकुलता एक मुलगा होता, पण आई बापाला तो पाणी पाजायला राहिला का? आई बापाच्या अगोदर तो निघून गेला. मग श्रावण बाळाने सांगितल्यानुसार दशरथानं तो पाण्याचा कमंडलू भरला. श्रावण बाळाच्या आई बापाकडे गेला, त्यांना हलकेच अंदाज घेतला, समोरून कुणीतरी येते. सांगितलं, बाळा 2-3 तासापासून तुझी वाट बघतोय रे, पोटामध्ये अन्न पाण्याचा कण नाही, फार तहान लागली बाळा, लवकर पाणी दे. आमच्यावर रागवला का तुला पाणी आणायला पाठवलं म्हणून? हवं तर रागव, काहीतरी बोल, पण आमच्या समोर असा गप्प उभा राहू नको. मग त्यांना हळूच सांगितलं, आई बाबा मी श्रावण बाळ नाही, मी दशरथ राजा आहे. मग आमचा बाळ कुठे गेला? त्याने सांगितलं, अचानक चुकून माझ्या हातून बाण लागला आणि तुमचा मुलगा गतप्राण झाला. आता मुलगा गेल्याची बातमी आई बापाच्या कानावर जर आली तर काय अवस्था झाली असेल हो? आई बापाने एकच हंबरडा फोडला, श्रावण बाळ. हंबरडा फोडल्या बरोबर त्या ठिकाणी आईबाप म्हटले, दशरथा अरे आमचा एकुलता एक मुलगा, आम्ही दोघंही आंधळे आहोत, आम्हाला दिसत नाही, त्या मुलाच्या जीवावर आम्ही या जगामध्ये जगत होतो, त्याच्या जीवावर आम्ही या जगामध्ये फिरत होतो, आता आमचा मुलगाच गेला, आमचा जगून फायदा तरी काय? आम्ही सुद्धा आमच्या मुलाच्या पाठीमागे मरणार आहोत. पण दशरथा मरते समय तुला एकच सांगू, ज्याप्रमाणे आम्ही पुत्रवियोगाने मरणार आहोत त्याप्रमाणे तू सुद्धा पुत्रवियोगानेच मरशील. आणि तेच कर्म पुढे कामाला आलं की खरंच ज्या टायमाला दशरथ राजाचा मृत्यू झाला ना, त्या टायमाला राम आणि लक्ष्मण दोघेजण वनवासाला निघून गेले होते, भरत आणि शत्रुघ्न दोघेजण मामाच्या घरी होते. बाप पाणी पाणी करत होता, पण पाणी पाजायला एकही मुलगा शिल्लक राहिला नव्हता. का तर श्रावण बाळाच्या आई बापाचा शाप. चौघे पुत्र दशरथा, मृत्यू समय एकही नव्हता. मग कर्म नावाची गोष्ट आहे, देवाचा बाप होता तो, त्याला तरी कर्म चुकलं का? आपण तर कोणीच नाही. म्हणून कळकळीने एकच सांगेल, जीवन जगताना आयुष्यामध्ये माणसानं पैसा थोडासा कमी कमवा, पण कुणाची शिव्या शाप लागतील असं जीवन मात्र जगू नका. कर्म नावाची गोष्ट अजूनपर्यंत कुणाला चुकली नाही. ज्याप्रमाणे कर्म केलं, केले कर्म झाले तेची भोगाले, केले कर्म झाले तेची भोगाले,
केले कर्म झाले तेची भोगाले, कर्म झाले तेची भोगाले,
केले कर्म झाले तेची भोगाले, केले कर्म झाले तेची
केले कर्म झाले तेची भोगाले, केले कर्म झाले तेची भोगाले.
उपजले मेले उपजले मेले ऐसे किती आ ओ हरी मुखी गाता हरपली चिंता, हरी मुखी गाता हरपली.
उपजले मेले उपजले मेले ऐसे किती आ मुखी गाता हरपली चिंता, हरी मुखी गाता हरपली चिंता.
केले कर्म झाले तेची भोगाले, उपजले मेले ऐसे किती. ज्याप्रमाणे कर्म केलं त्याप्रमाणे ज्याचं त्याचं कर्म, ज्याचा त्याचा भोग हा ज्याला त्याला भोगावा लागणार आहे. आणि म्हणून प्रत्येकाचं मरण देखील ठरलेलं आहे. ठरलेल्या वेळी ठरलेल्या ठिकाणी प्रत्येक.
मराठी हॉटस्पॉट. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.